तुमच्या घरामध्ये देखील मुली असतील, त्यामुळे उद्याचा हा बंद मागे घ्या, उद्धव ठाकरेंना विनंती आहे, अशी मागणी माधुरी मिसाळ यांनी केली आहे. ओटीटी प्लॅटफॉर्मवरील अश्लील वेब सिरीजला पायबंद घाला, अशी मागणी अविनाश जाधव यांनी केली आहे. देशात जुलूमशाही, हुकुमशाही सुरू आहे, लोकभावना समजून न घेता कोर्टाने निर्णय दिला आहे, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. भोकरदन शहरात अवैधरित्या गर्भपात आणि गर्भनिदान प्रकरणातील गेल्या दोन महिन्यापासून फरार असलेल्या मुख्य आरोपी डॉक्टर दिलीप सिंग राजपूतला अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आलंय. महाराष्ट्र बंद विषयी कोर्टाच्या निर्णयाचा आदर राज्य सरकार करेल, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. अकोला शहरातील उड्डाणपुलाच्या पाईपलाईनला गळती लागल्यानं वाहनधारक त्रस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र बंदबाबत एका तासात निर्णय कळवू, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय. आंधळ्या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत, असा इशारा नाना पटोले यांनी दिलाय. काठमांडू येथे झालेल्या अपघातातील मृतदेह उत्तर प्रदेश सरकारच्या माध्यमातून आणले जातील, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. माता भगिनींच्या सुरक्षतेबाबत हे सरकार झोपलेलं आहे, या सरकारला जागे करण्याची गरज आहे, असा टोला अंबादास दानवे यांनी लगावलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे वर्ध्यात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी दोन जेसीबींच्या सहाय्याने फुलांची उधळण राज ठाकरे यांच्यावर करण्यात आली. रामगिरी महाराजांच्या वक्तव्याविरोधात गोंदियात मुस्लिम समाजाचा पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढण्यात आलाय. सगळ्या पक्षांची मराठा आरक्षण विषयी बैठक लावणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन असल्याचं करण गायकर यांनी म्हटलंय. मेहबूब शेख यांच्यावरही बलात्काराचा आरोप आहे, तरीही त्यांना मोठं पद देण्यात आलं, असं वक्तव्य मेघना बोर्डीकर यांनी केलंय. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. नेपाळ काठमांडू येथे झालेल्या अपघातामधील नातेवाईकांच्या घरी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी भेट देऊन त्यांचं सांत्वन केलंय. नेपाळ काठमांडू येथे झालेल्या अपघातामधील नातेवाईकांच्या घरी माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी देखील जाऊन भेट दिली आहे.
नांदेड येथे जिल्हाधिकारी परिसरातील नियोजन भवन येथे नवनिर्वाचित विधान परिषद उमेदवार अमित गोरखे यांचा मातंग समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. चोपडा तालुक्यातील चौतीस हजार शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं सानुग्रह अनुदान मिळणार अशी माहिती कृषी अधिकारी यांनी दिली आहे. बहिणींनो, तुम्ही माझ्या मागे राहा, नाहीतर तुम्ही म्हणाल लढ आणि मागच्या मागे पळून जाल, असं उपहासात्मक वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. नांदेड शहरात नवीन मोढा येथून आदिवासी समाजाचा राज्यस्तरीय निषेध आक्रोश मोर्चाची सुरुवात झाली आहे. मेहबूब शेखवर पोलिसांनी कारवाई नाही केली तर त्याला राज्यात फिरू देणार नाही, असा इशारा प्रसाद लाड यांनी दिलाय. मेहबूब शेख हा बलात्कारी काय बोलतो याला माझ्या लेखी शून्य किंमत आहे, असं वक्तव्य चित्रा वाघ यांनी केलंय.